चेअरमन साहेबांनी इथे येऊन बसावं, आमच्या आमचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या बाबतीत डिस्कस करावं. तोपर्यंत प्राचार्याला आम्ही सोडणार नाही.
पहिली गोष्ट, तुमची कडी काढा.
आम्ही
कडी काढा पहिली. ते चुकीचं करायला लागलाय तुम्ही. ते तुम्ही चुकीचं करायला लागलाय. महाविद्यालयाच्या
पोरगी मेली त्याला काही नाही. पोरगी मेली त्याचं काही नाही.
मृत प्रज्ञाला न्याय द्या, रिपाई आठवले गटाचं आंदोलन, भोगावती महाविद्यालयाच्या प्राचार्यांना घातलं कोंडून. भोगावती महाविद्यालयामध्ये शिकत असलेली कौलव गावची कन्या प्रज्ञा कांबळे हिचा काही दिवसांपूर्वीच अपघाती मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनंतर Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं भोगावती महाविद्यालयावर आंदोलन छेडत प्राचार्यांना तब्बल दोन तास कोंडून ठेवण्यात आलं. विद्यार्थिनीच्या अपघाताला जबाबदार असणाऱ्या अल्पवयीन कारचालकावर प्रशासनाने कडक कारवाई करावी. मृत प्रज्ञा कांबळे हिला पंचवीस लाख तर अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थिनींना प्रत्येकी पंधरा लाख रुपयांची आर्थिक मदत द्यावी. कॉलेजला विशिष्ट ड्रेस कोड व गळ्यामध्ये I D असावी. कॉलेजच्या समोर बसची सुविधा देऊन सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, अशा मागणीसाठी आंदोलकांनी प्राचार्यांच्या दालनातच ठिय्या मांडला व प्राचार्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी निवेदनात म्हटलं आहे की अपघाताला जबाबदार असणाऱ्या अल्पवयीन मुलासह त्यांच्या पालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून दंडात्मक कठोर कारवाई करावी. कॉलेज परिसरात तसेच बस थांब्यावर सीसीटीव्ही बसवण्यात यावेत. मृतांच्या नातेवाईकांना लवकरात लवकर आर्थिक मदत द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला. यावेळी रिपब्लिकन ऑफ पार्टी आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, बाळासाहेब वाशीकर, राजेंद्र ठिकपुर्लीकर, नामदेव कोथळीकर, तुषार बेलेकर, समाधान बेलेकर, जयसिंग पाडळीकर, शुभम वाशीकर, अतुल कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आकाश पाटील, ठिकपुर्ली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.